तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये होळीला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला आपण बघतोय कल्पनाताई अस्मिताला म्हणत असतात माफी माग सायलीची अस्मिता, पण सायली म्हणते जाऊ द्या ना आई, राहू द्या. तेव्हा कल्पनाताई म्हणतात सायली थांब जरा, तू मध्ये बोलू नकोस. अस्मिता म्हणते मी काही माफी मागणार नाही आहे. मग आता प्रतापराव म्हणतात अस्मिता तुझी आई जे काही सांगते ना ते ऐक, शहाणी हो जरा. आत्तापर्यंत या घरातल्या आनंदाच्या प्रसंगावर ना तुझ्यामुळे विरजण पडत आलंय, त्यामुळे गपचूप जाऊन माफी मागायची सायलीची. आता अस्मिता सायली समोर येते आणि म्हणते माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. हं. कल्पना ते म्हणतात शाब्बास, आता खऱ्या अर्थाने आपली होळी साजरी होईल, जा आता तो नारळ वाहून दे होळीमध्ये. आणि आता ही अस्मिता राग राग त्या होळीमध्ये नारळ वाहते. इकडे ही साक्षी सुडाच्या आगीने पेटून उठलीये. या अर्जुनने ज्या प्रकारे महिपतला शिक्षा केली आहे ते सगळं तिला डायजेस्ट होत नाहीये. म्हणजे ह्यांनी कसंही वागलं त्या अर्जुनशी तर चालतं, पण अर्जुनने मात्र विरोध करायचा नाही. साक्षी आता एका होळीसमोर आली आहे असं दाखवलंय त्यांनी, कोणीतरी तिला नारळ देत आहे त्या होळीमध्ये वाहायला. तेव्हा साक्षी त्या होळीसमोर म्हणते अर्जुन सुभेदार, तू माझ्या अण्णांना जेलमध्ये पाठवलंस ना, नाही तुझ्या परिवाराची राख रांगोळी केली ना तर नाव साक्षी शिखरे लावणार नाही मी. आणि जोरात होळीसमोर बोंब मारतीये ती. इकडे सायली अर्जुनला म्हणत असते सर तुम्ही हा पांढरा कुर्ता घाला हं, धुळवडीला नेहमी पांढराच कुर्ता वापरायचा नाही, म्हणजे माझी पण तयारी झाली आहे, तेलाची बाटली पण काढून ठेवली मी, थोडंसं तेल लावून घ्या म्हणजे रंग सगळे निघून जातील. अर्जुन म्हणतो तुम्ही फारच उत्साही दिसत आहात, नाही म्हणजे तुम्ही दमला नाही का आजची ही होळी वगैरे म्हणजे करून? तेव्हा सायली म्हणते सर दमून कसं चालेल, आश्रमामध्ये तर आम्ही खूप रंग खेळायचो, एकदा आपण रंग खेळायला लागलं ना की असं वाटतं आयुष्यात सगळ्या अडचणी दूर झाल्या. एकदा का रंग लागला ना आपल्याला की असं वाटतं आयुष्यातली सगळी बंधनं दूर झाली आहेत, आपण पण लहान मुलांसारखं बागडायला लागतो, मग मग सगळं आयुष्य या सणांसारखं रंगीबेरंगी झालंय असं वाटायला लागतं. अर्जुन म्हणतो हम्म मी असा कधी विचार केलाच नव्हता, पण एनिवेज मला ना हा सण अजिबात आवडत नाही. नाही म्हणजे ते काय आहे ना, कोणीतरी असं रंग वगैरे लावतं, ते रंग स्किनला चिटकतात, म्हणजे ते रंग निघाले नाही तर मी काय कोर्टात लाल तोंड घेऊन जायचं का दुसऱ्या दिवशी? कोणी येतं माझ्याजवळ म्हणजे माझ्या गालाला हात लावतं, माझे गाल माझी पर्सनल प्रॉपर्टी आहे ना, मला आवडत नाही कोणी त्याला हात लावलेलं. नाही नाही म्हटलं तरी अजून अजून येऊन रंग लावतात सगळे, मला नाही आवडत ते सगळं. सायली म्हणते सर मागच्या वर्षी तर खेळलात ना तुम्ही? अर्जुन म्हणतो मागच्या वर्षी जबरदस्ती खेळलो मी, आपलं नवीन नवीन लग्न झालं होतं, दाखवायचं होतं ना लग्न खरं आहे म्हणून तर खेळलो. बरं चला मिसेस सायली झोपूयात आता. आता सायली सगळी तयारी करून झोपली आहे, जरा नाराजच झाली. अर्जुन सायली झोपल्यानंतर तिला असं डोकावून डोकावून बघत असतो आणि मनात विचार करत असतो लाईफमध्ये असं पहिल्यांदा होतंय मला, असं का वाटतंय की मिसेस सायलीने मला रंग लावावा. सायली विचार करते सर मला पण रंग लावणार नाहीत का, उद्या खरंच होळी खेळणार नाहीत हे? अर्जुन विचार करत असतो मिसेस सायलीने जर मला बोलवलं खाली रंग लावायला तर मी त्यांच्याकडनं रंग लावून पण घेईल आणि मी सुद्धा त्यांना रंग लावेल. दोघंही जण एकमेकांना असं इमॅजिन करून करून झोपी गेल्यात.
सायली मधून मधून अर्जुनला अशी बघत असते डोकावून. आणि आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय साक्षीने एक वकील अपॉइंट केलाय आणि त्यांना सांगतेय हा ब्लँक चेक घ्या, तुम्हाला हवी ती अमाऊंट टाका आणि लक्षात ठेवा काहीही झालं तरी माझे अण्णा जेलमधून सुटले पाहिजे. ते वकील म्हणतात अहो पण महिपत शिखरेच्या विरोधात सगळे पुरावे कसे सोडवणार त्यांना. तेव्हा साक्षी म्हणते ते काय मला माहिती नाहीये, पैसा टाकला ना की सगळं विकत घेता येतं, हे पैसे पुरले नाही ना तर आणखीन मागा, पण अण्णांना बाहेर काढायचं by hook or by crook. तेवढ्या तिथे चैतन्य आलंय. आता साक्षी लगेच नाटक करायला लागते, काय अण्णांना बाहेर काढायसाठी मी प्रयत्न करू, अहो काय बोलताय तुम्ही ॲडव्होकेट, हे कसं शक्य आहे? हे बघा गुन्हेगार मोठा असला ना किती तरी सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे त्याला, ते माझे वडील असले ना तरी सुद्धा. तर वकिलाला समजे ना ही अशी काय बडबडतीये मध्येच. आता तो वकील उभं राहतो आणि म्हणतो अहो साक्षी मॅडम तुम्ही तर, आता साक्षी म्हणते बघा मी पाया पडते तुमच्या, मी अण्णांना सोडवणार नाही हं, प्लीज प्लीज अण्णांना मी बाहेर नाही काढणार. आता चैतन्याला म्हणते बघ ना चैतन्य हे कसे बोलतायत मला, हे म्हणतायत की अण्णा माझे वडील आहेत, मी त्यांना बाहेर काढायला पाहिजे, मी अण्णांसाठी प्रयत्न करू. नाही नाही चैतन्य, त्यांनी किती मोठा गुन्हा केला आहे, वकिलाला काही कळे ना नेमकं झालंय काय. आता लगेच वेड्यासारखं करायला लागते, म्हणजे खूपच असं टेन्शन आलं तिला असं दाखवते. चैतन्य म्हणतो तू बस खाली, मी पाणी आणतो. चैतन्य पाणी आणायला गेला तेवढ्यात लगेच ही निघा निघा म्हणते त्याला हळूच वकिलाला. मग चैतन्य हिला पाणी देतो. कसली नाटकी आहे ना साक्षी. आता इकडे सायलीने होळीची सगळी तयारी केली आहे आणि आता सारखी अर्जुनची वाट बघतीये आणि आता तिला आठवतंय की अर्जुन म्हणाला होता की मला हा सण आवडत नाही. अश्विनने पण सगळी तयारी केली आहे, म्हणजे सगळेच सायलीला मदत करते. आता यांच्याकडे बरेच पाहुणे आलेत होळी खेळायला आणि सुरुवात पण झाली आहे होळीला. अर्जुन वरती खोलीमध्ये एरझाऱ्या मारत असतो आणि सायली खाली त्याची वाट बघत असते. दाखवलंय छान त्यांनी सगळं. सायली विचार करत असते सर खाली येणार नाहीत का रंग खेळायला. आता इथे ना प्रेक्षकांना ते धिंगाणा धिंगाणा गाणं दाखवलंय त्यांनी. अर्जुन सारखा सायलीची वाट बघत असतो आणि विचार करतो मिसेस सायली का नाही येते मला बोलवायला, मग त्यांना काही फरक पडत नाही का मी रंग खेळलो काय नाही खेळलो काय. त्यांनी आता एवाना या म्युझिकवर डान्स करायला पण सुरुवात झाली असेल त्यांची, नाही खेळत असतील का त्या खरंच रंग मला सोडून, खरंच त्यांनी माझ्याशिवाय रंग खेळायला सुरुवात केली असेल. कमॉन मिसेस सायली, मला तुम्हाला रंग लावायचा आहे, दुसरं कोणी मला चालणारच नाहीये मला रंग लावलेलं, फक्त तुमच्या हातून रंग लावायचा आहे मला. अर्जुन आपला वरती वाट बघतोय सायलीची आणि सायली खाली अर्जुनची वाट बघतीये. आता कल्पना ताई म्हणतात चल विमल आपण सायलीला रंगवून येऊ. विमल म्हणते हो ना सायली ताई एकट्याच उभ्या आहेत, चला चला रंग लावू आपण. आता या दोघी सायलीच्या मागे पळतात रंग लावायला, कल्पना ताई आणि विमल. मग सायली म्हणते आई आई थांबा थांबा मी देवाला नमस्कार करते आणि मग रंग खेळते हं. आता कल्पना ताई म्हणतात बरं बाई लवकर ये. आता तेवढ्यात अश्विन पण येतो सायलीला रंग लावायला. आता सायली म्हणते थांबा थांबा अश्विन भाऊजी. सायली म्हणते भाऊजी थांबा ना, मी आत्ताच आईंना सांगितलं मी देवाला नमस्कार करते, देवाला रंग लावते आणि मग होळी खेळते. अश्विन म्हणतो अरे काय वहिनी तू पण, हॅपी धुळवळ म्हणजे रंगपंचमी, लवकर ये तू देवाला रंग लावून आमच्यासोबत होळी खेळायला. पण सायली मात्र अजूनही तिथेच दारात उभी असते आणि म्हणते सर लवकर या ना, मला रंग लावायचा आहे तुम्हाला आणि तुमच्याकडनं पण रंग लावून घ्यायचा आहे, प्लीज सर खाली लवकर या, बाहेर या लवकर. इकडे प्रिया मागच्या वर्षीची होळी इमॅजिन करत असते आणि विचार करते गेल्या वर्षी होळीला केवढी मोठी माती खाल्ली होती मी. सायलीला कळलं असतं की तीच खरी तन्वी आहे तर मी तर रस्त्यावर आले असते. पण यावर्षी अर्जुनला रंग तर लावायलाच हवा. पण तू किल्लेदार बसलाय दाराशी, कसं सोडणार हा किल्लेदार मला, काय करू? तेवढ्यात अस्मिताचा मेसेज येतो हिला की लवकर ये रंग खेळायला. आता अस्मिताला कळे ना कशी परवानगी घ्याव किल्लेदाराची, पण ती विचार करते काहीही करून आता किल्लेदारची परवानगी घ्यायलाच हवी. मग आता ही तोंड लटकवते आणि मुद्दाम रविराजांच्या समोर जाऊन बसते अशी नाराज झालेली. मग रविराज म्हणतात काय गं तन्वी, काय झालं तुला, मूड का ऑफ झालाय तुझा? मग लगेच ही म्हणते पूर्णाजीचा फोन आला होता मला, होळी खेळायला बोलवत होती तिकडे. नाही म्हणजे मग आता नागराज म्हणतो जा ना, मग काय झालं? मग प्रिया म्हणते नाही म्हणजे बाबांना आवडत नाही ना मी तिथे गेलेली, बाबा तुमच्यात आणि पूर्णाजीमध्ये ना विनाकारण माझी कोंडी होते बरं का. आता रविराज म्हणतात अगं पण माझा विरोध नाहीच आहे. मग सुमन म्हणते भाऊजी जाऊ द्यात ना मग तन्वीला रंग खेळायला. मग रविराज म्हणतात काय आहे ना, उगाच ही तिथे गेली आणि अर्जुनने हिचा काही अपमान केला, मला ते आवडत नाही, मला सहनच होणार नाही तन्वीचा अपमान झालेला, म्हणून मला असं वाटतं की तिने ना त्या घरापासून जरा जरा लांबच राहावं. नागराज म्हणतो अरे दादा तसे तिथे खूप पाहुणे असतील, गडबड गोंधळ असेल, अर्जुन हिला भेटणार सुद्धा नाहीये तिथे, तू कशाला काळजी करतोयस दादा? मग रविराज म्हणतात असं म्हणतोस, बरं ठीक आहे जा तू तन्वी, पण लगेच ये हं, जास्ती उशीर करू नको. लगेच प्रिया म्हणते बाबा नक्की बोलताय ना तुम्ही मनापासून हे सगळं? रविराज म्हणतात हो ग बाई मनापासूनच बोलतोय, जा पण लवकर ये. लगेच ही उधळते रंग खेळायला. इकडे अजूनही सायली वाट बघते, अर्जुन आलाच नाहीये खाली. आता ती विचार करते नाही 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 मी नाही कोणाकडनं रंग लावणार. आता पुन्हा एकदा अश्विन कल्पनाताई सगळे रंग लावायला आले. सायली म्हणते नको नाही प्लीज प्लीज. कल्पनाताई म्हणतात अगं तू लावून आली असेल ना देवाला रंग एव्हाना, मग काय झालं? अश्विन म्हणतो मला असं वाटतंय वहिनीचा काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम. अगं मम्मा आईच्या प्रॉब्लेमचं नाव काय ते विचार तरी तिला. मग ह्या दोघीचे दोघी ओरडतात हां अर्जुन. मग अश्विन म्हणतो काय वहिनी तुला दादाच्या हाताने रंग लावून घ्यायचा आहे का? मग विमल म्हणते अरे देवा म्हणजे यावर्षी काही यांची होळी होत नाही. कल्पनाताई म्हणतात अगं त्याला आवडत नाही रंग खेळायला, आठवतं ना तुला? मग आता सायलीला मागच्या वर्षीची होळी आठवते. अश्विन म्हणतो मम्मा दादा काही वहिनीशिवाय खाली येणार नाही आणि वहिनी काही रंगणार नाही, थांब मी आत्ता दादाला सांगून येतो. कल्पनाताई म्हणतात लवकर ये. पण ते आता सायलीला म्हणतात हे बघ बाई तू शहाणी असेल ना अर्जुनसाठी काही थांबू नकोस हं. सायली म्हणते आई थोड्या वेळ थांबू द्या ना. मग आता कल्पना म्हणतात बरं बाई बरं थांब, कठीण आहे हं तुझं. मग आता ह्या बा सगळ्याजणी होळी खेळायला लागल्यात, पण सायली काही खेळे ना आणि विचार करते अश्विन भाऊजींना तरी यश येऊ दे यांना खाली बोलवण्यात. अश्विन आता अर्जुनला बोलवतोय आणि म्हणतो हे दादा अरे चल ना, सगळे मजा करताय खाली आणि तू खोलीत काय बसलायस एकटा? बरं जाऊ दे, नाही यायचं का तुला? मी वहिनीला सांगून देतो की तू खाली येत नाहीयेस. बघ हां, म्हणजे ती तुझ्यासाठी थांबली आहे बाबा रंग लावून घ्यायला, नाहीतर उगाचच तिची होळी स्पॉईल व्हायची. मी सांगून देतो तिला तू येणार नाहीयेस. बघ हं दादा, ऐकतोयस ना, मी चाललो बरं का आता. अश्विन आता असं बोलून निघून जातो तिथून. अर्जुन विचार करायला लागतो काय खरंच मिसेस सायली माझ्यासाठी थांबल्यात, मग त्या स्वतः का नसतील आल्या मला बोलवायला? नाही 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 नाही, अश्विन काहीतरी निमित्त काढून मुद्दाम मला खाली बोलवतोय रंग लावायला, मी नाही जाणार खाली. हां, पण मिसेस सायली मला बोलवायला आल्या ना तर नक्कीच खाली जाईल, लगेच खाली जाईल. पण आता अर्जुन विचार करतोय, पण त्या येतील का? मी त्यांना सांगून बसलोय की मला खेळायचं नाहीये. अरे यार, आता काय करू मी? आणि प्रेक्षकांनो, इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला. आता पुढे आपण बघतोय अर्जुन प्रियाला ओरडत असतो आणि म्हणत असतो, तुला कळत नाहीये का मला तुझ्याकडनं रंग लावून घ्यायचा नाहीये, मी माझ्या बायकोसाठी इथे आलोय. सायली आता अर्जुनला बघते. आता प्रिया म्हणत असते, नाही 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 नाही, मी तुला खाली आणलंय ना तर मा हा मान माझाच आहे. ती जबरदस्ती अर्जुनला रंग लावत असते. तेव्हा सायली येते आणि या प्रियाला लोटून देते आणि म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का ग? दूर राहा माझ्या नवऱ्यापासून, तुझा ना त्यांच्यावर कधी अधिकार आहे ना होत होत. तर प्रेक्षकांनो, खरी मजा तुम्हाला उद्या येणारे रिव्ह्यू ऐकायला, पण आजच्या ह्या रिव्ह्यूला नक्की लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.